जगण्याचे
राम राम मित्रांनो, नमस्कार. मी विक्रांत, V P vlogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. आज आहे सत्तावीस मार्च आणि सत्तावीस मार्च म्हणलं की तुकाराम महाराजांची बीज आहे आणि देहू या ठिकाणी खूप मोठी बीज भरते मित्रांनो. आणि असंच आज आपण डोर्लेवाडीमध्ये असणार आहे, पावनभूमीमध्ये असणारं तुकाराम महाराजांचं मंदिर या ठिकाणी आपण आज जाणार आहे, तिथं दर्शन घेणार आहे, तिथल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, तुकाराम महाराज ज्या टाईमला वैकुंठास गेले तेव्हा म्हणाले, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असे म्हणत ते वैकुंठास गेले. तुकाराम महाराजांचे खूप अभंग आज फेमस आहेत. आप तुकाराम महाराज आपल्यामध्ये नसतील, पण आज त्यांच्या भक्तीने वारकरी संप्रदाय आनंदाने भरभरून जातो, फुलून जातो. जिकडे तिकडे त्यांचं नामस्मरण करतात. आषाढी कार्तिकी जेव्हा आपली पंढरपूरची वारी असते, तुकाराम महाराजांची खूप मोठी वारी निघते, त्या ठिकाणी खूप भाविक येतात. सर्व गोष्टी आनंदमय वातावरण असते मित्रांनो. आज डोर्लेवाडीमध्ये या ठिकाणी असणारं तुकाराम महाराजांचं मंदिर आपण त्या ठिकाणी जाणार आहे, तिथं दर्शन घेणार आहे. तर चला आपण जाऊया डोर्लेवाडी या ठिकाणी. पुन्हा सर्वांना तुकाराम महाराज बीज निमित्त कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी नमन. तर चला आपण जाऊया डोर्लेवाडी या ठिकाणी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
राम राम मंडळी, नमस्कार. मी विक्रांत, VP VLOGS Baramati या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे सत्तावीस मार्च आणि सत्तावीस मार्च म्हणले की तुकाराम महाराजांची बीज खूप मोठा कार्यक्रम असतो. देहू या ठिकाणी खूप मोठा सोहळा संपन्न होतो. आणि मित्रांनो, आज बारामतीमधील येथील डोर्लेवाडी या गावामध्ये, या पावनभूमीमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आज मंदिर आपण बघणार आहे. आज तुकाराम बीज निमित्त आज आपण डोर्लेवाडीमध्ये आलेलो आहोत. सर्व ग्रामस्थ आज तुम्ही बघत आहात. आज किती मोठा उत्साह आहे या ठिकाणी, खूप मोठी गर्दी भरती आणि बारा वाजता फुलांचा कार्यक्रम असतो. मित्रांनो, आपल्याला एवढं वेळ थांबता येणार नाही, आपल्याला पुढं काम आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्व इतर गोष्टी सर्व दाखवणार आहे, मंदिर दाखवणार आहे, जी जगत संत तुकाराम महाराजांची मूर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम गावा या जाताना वैकुंठात तुकाराम महाराज हे बोलून गेले. आज श्री जगत संत तुकाराम महाराज आपल्यामध्ये नाहीये, पण त्यांचे आज अभंग सगळ्यांच्या तोंडामध्ये रेंगाळतात. आज जिकडे तिकडे त्यांचे अभंग चालतात. खूप सुंदर अशी त्यांची वाणी. जसं की लोकांनी जेव्हा आपण आपल्याला आम्ही पाहिलं होतं की बाबा त्यांच्या गाथा नदीमध्ये बुडवण्यात आल्या, परंतु त्यांच्या म्हणतात ना, त्यांचं एवढं पांडुरंगावरती प्रेम होतं की त्या गाथा त्या नदी तीरावरती तरंगल्या लागल्या. लोकांनी सगळं बघितलं, हा चमत्कार घडला. खूप चमत्कार, बरं खूप चमत्कार लोकांनी बघितले आहे. आज आपल्यामध्ये तुकाराम महाराज नाहीये, परंतु श्री संत तुकाराम महाराज यांची तुकाराम बीज निमित्त डोर्लेवाडीमध्ये खूप मोठा कार्यक्रम भरतो. तर चला, आज कोण अभंग म्हणताल का, आहे का कोणी?
ते काय मग त्यामुळे बोलावलंय.
तर चला, आज आपण अभंग ऐकूया. तर एक अभंग नक्की होणार आहे इथं, तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ सर्वांनी बघा.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना.
तर मावशी नमस्कार, तुम्ही अभंग म्हणणार आहेत ना, तर म्हणा, मोठ्या आवाजात म्हणा अभंग.
विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा.
बघा मित्रांनो, किती सजावट सुंदर अशी केलेली आहे. बघा मंदिरामधल्या फुलांच्या माळा तुम्ही बघू शकताल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की. गप्पा नाही बसायचा आज.
हे तुकाराम तुकाय सकळ भावा पुनरागमन नाही हेची माझी संपदा संत रत्न संपदा तुका म्हणे कर्मवाची.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल डोर्लेवाडीमध्ये आल्यानंतर ना श्री जगत संत तुकाराम महाराजांच्या आज तुकाराम बीज आहे आणि त्यांच्या आज पावनभूमीमध्ये आज आपल्याला योग आलेला आहे तिथलं दर्शन घेण्याचा.
अलौकिक असा मागीचा अभंग आज प्रवचन रूपी करता घेतलेला आहे.
मित्रांनो, आज मलाही एक अभंग म्हणायचा आहे. मला पण थोडाफार येतो अभंग म्हणता, मी मी म्हणणार आहे नक्कीच, कारण मला इथं आल्यानंतर राहत नाहीये. तर नक्की ऐका मित्रांनो. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, ओ वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. ओ हा नाम्याची खीर चाखितो, चोखोबांची गुरे राखितो, हा नाम्यांची खीर चाखितो, चोखोबांची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामांजींचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हो हो. धन्यवाद मित्रांनो. आज खूप सुंदर असं आज आपण दर्शन घेऊया आणि आपण आज जाणार आहे, प्रवचन चालू आहे या ठिकाणी.
ते द्रोणाचार्याच्या कानावर गेलंच नाही शब्द. फक्त नरवामध्ये अश्वत्थामा मेला एवढा आवाजात कमी कमीपणा केला तर निजधामाला जाताना डाव्या पायाचा अंगठा डोळत पडला. दान द्या, एक लक्ष ठेवा, मागणाराचा अधिकार आणि देणाराचा अधिकार. हा, मागावं कुणाला हे सुद्धा कळलं पाहिजे बरं का, लक्षात ठेवा. आमचे गुरुवर्य काळे महाराज म्हणायचे, एक जणानं त्या शीतला देवीची पूजा केली. तुमची देवी काळे महाराजांना माहिती का शीतला देवी कोण आहे? त्या शीतला देवीची पूजा केली आणि त्या शीतला देवीला त्या भक्तानं मागितला अरबस्तानी घोडा. काय मागितलं? अरबस्तानी घोडा. शीतला देवी प्रसन्न झाली, अरबस्तानी घोडा मागितला. ती देवी म्हणते, अरे मीच माझ्यात जर तुला घोडा देण्याची ताकद असती तर मी का गाढवा बसले असते? म्हणजे तिचं वाहन काय? गाढव. आणि मागतोय काय? घोडा मागतोय. हे तर जगद्गुरु तुकोबारायांनी ज्यांच्याकडे मागितलं ते जगाचा जगनियंता प्रभू परमात्मा. उदार तो हरी ऐशी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजेचा ती पावले. किंवा विटेवरी ज्याची पावले समान, तोच एक दानशूर दाता. तो दाता काय देतो? देणाराचा अधिकार बघा. ऐका यशस्वी अवतारी, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे तर चाही गुणवर्य वस्तीचे येत, म्हणून तो भगवंत. लक्षात ठेवा, तो पांडुरंग परमात्मा देण्यामध्ये एवढा श्रेष्ठ आहे.
यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर हे साही गुण भक्ताला देताना कमी जास्तीपणा करत नाही. निळोबारायचे का निळोबाराय कोण? जगद्गुरु तुकोबारायांचे शिष्य बरं का, जगद्गुरु तुकोबारायांचे शिष्य.
महाराजांचं काय नाव आहे?
हा महाराज जगद्गुरु तुकोबाराय गेल्यानंतर निळोबारायांनी जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन केलं आणि त्यांचा अभंग आहे देवाचं ऐश्वर देण्यामध्ये सहा गुण आहेत ना, ते सहा गुण सहा भक्तांना दिले. कोणते कोणते? यशे थोरविला मारुती, विभीषण केला लंकापती, औदार्य देऊनी कर्णा हाती कीर्ती दिगंती फिरविली, ज्ञाने उपदेशिला चतुरानन, ऐश्वर्य वाढविला अर्जुन, वैराग्य सुखाते मोजून ब्रह्म सनातन भागविला. हे सहा गुण देण्यामध्ये देव उदार आहे, देण्यामध्ये देव उदार आहे, पण मागणारे कोण? जगद्गुरु तुकोबाराय. लक्षात ठेवा, देवापेक्षाही ताकदवर ज्यांचं ताकद जास्त अशी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. मग श्रीकृष्ण भगवंतानं धार काढली, दगडाच्या नंदीची काढली, ह्या जिवंत नंदीची काढली, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी धार काढली ती दगडाच्या नंदीची काढली. कधी काढली? आज फाल्गुन होते द्वितीया या दिवशी तुकोबाराय स्वदेह वैकुंठाला गेले. त्यांची देहू गावाजवळ इंद्रायणीच्या पलीकड यलवली म्हणून गाव आहे आणि त्या यलवली गावामध्ये जगद्गुरु तुकोबारायांची भागीरथी नावाची मुलगी होती. तिच्या कानावर आला, आपले बाबा वैकुंठाला गेले, मला न विचारता बाबा गेले म्हणून त्या मुलीने धावा केला. मला जगद्गुरु तुकोबारायांचा अंतकरण भरून आलं. भागीरथी जगद्गुरु तुकोबारायांच्या मुलीचं नाव. बाबा गेले कोण्या गावा आणि भागीरथी करीत हवा. कधी? रंगपंचमी. आता आली ना रंगपंचमी, त्या रंगपंचमी दिवशी भागीरथीनं शोक केला आणि जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावर पुन्हा माघारी आले. बरं का, जगद्गुरु तुकोबाराय तीन वेळा वैकुंठावर आले. किती वेळा? काय आता नास्तिक लोक म्हणतात तुकाराम महाराजांचा खूनच झाला, त्या बावळ्याला अक्कल आहे का? अरे तुझा बाप मेला, तू माघारी आला का? आला का? नाही. मग ज्याला मारले ते माघारी येईल का? येईल का? जगद्गुरु तुकोबाराय तीन वेळा माघारी आले. एक वेळेस भागीरथीसाठी, दुसऱ्यांदा त्यांचे मित्र तिन्ही समाजाचे संताजी जगनाडे आणि परत चाळीस वर्षांनी निळोबारायासाठी आले. किती वर्ष? हा, जी म्हणतोय ना त्याला म्हणायचं तुझे आई बाप आले का माघारी सांग.
नाही महाराज, हे जगद्गुरु तुकोबाराय सामर्थ्य करतुम अकर्तुम अन्यथा करतुम अशी ताकद माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या ठिकाणी आहे. रंगपंचमी दिवशी जगद्गुरु तुकोबाराय पुन्हा आले येलवडी गावामध्ये. आल्यानंतर खरं सांगावं, बापाला काय आवडते ते मुलीला माहित असतं ना, आहे का नाही? सुनाला नसतं. हा, सासऱ्याला काय आवडते सुनाला माहित नसतं, पण लेकीला बापाला काय आवडतं ते माहित असतं ना. माझ्या भागीरथीला माहित होतं माझ्या वडिलांना माझ्या बाबांना शेवया आवडतात. हा, शेवया शिजवल्या पण दूधच नाही. मी सांगतो बरं का, आवडीनं सांगतो, गावभर फिरले गावभर, पण कुणी दूध दिलं नाही. <laughs> महाराज त्यांना दूध दिलं नाही. कुणाला? जगद्गुरु तुकोबारायांना. त्यांचा एक अभंग पाठ केल्यावर आम्हाला दुधाशिवाय मिळत नाही. आमचे गुरुवरे काळे महाराज सांगायचे, वाघाने मारावं गिधाडाने खावं. कुणी मारावं? वाघाने मारावं आणि गिधाडाने खावं. माझे जगद्गुरु तुकोबारायांना दूध दिलं नाही आणि त्यांचा एक अभंग पाठ करून कॅसेट कीर्तनकार दुधाशिवाय खात नाही. माझ्या ज्ञानोबारायांना भिक्षा दिली नाही, झोळी फाटली आणि पीठ पायानं सारवलं. महाराज त्यांनी कष्ट केलं. तुका म्हणे तेची संत आणि सोशी जगाची आफात. जगद्गुरु तुकोबाराय भागीरथीच्या घरात घुसले होते, पूर्ण तोंड बारीक केलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भागीरथी काय झालं ग बाळा? बाबा दूध नाही. असं नसू दे, चल आज जाऊन बघा, तिथे येलेश्वराचं मंदिर आहे आणि येलेश्वराच्या मंदिराच्या पुढे जो दगडाचा नंदी आहे, त्या दगडाच्या नंदीची धार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी काढली. येलेश्वराचे पूजिले आणि दूध नंदीचे काढले. ही अकर्तुम शक्ती आहे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या ठिकाणी. हा, म्हणून डोरलेवाडीकरांनाही विनंती करतो, बाहेरगावून आलेले सर्व भाविक भक्त यांना सुद्धा विनंती करतो, आज जरी आपण वैकुंठ गमनाचा सोहळा करत असलो बर का, आज जरी वैकुंठ गमनाचा सोहळा करत असलो हा तरी रंगपंचमी दिवशी तुकोबाराय पुन्हा आले ना तर आपण सर्वजण भागीरथी व्हा. काय व्हा? भागीरथी व्हा. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना दुधाचा शेवायचा नैवेद्य दावा. पंचमी दिवशी रंग खेळण्यात लई गुंतू नका. वाईच हा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा रंग तुमच्या अंगाला लागू द्या आणि ती वासना जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. जे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावर मागाय संताची जगणारी म्हणून तिन्ही समाजाची दोघेही मित्र. हा, आणि आता आपल्या भाषेत म्हणायचं तर लंगोटी यार बरं का, दोघं बसली होती, दोघांचं ठरलं. कोणाचं? जगद्गुरु तुकोबरायचं संताजी जागण्यात की दोघं म्हणले मी माझं मरण तू पाहायचं, तुझं मरण मी पाहायचं, कसं शक्य हो? कोणी
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेळ अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा
चला मित्रांनो, आपण आता निघतोय. आपण दर्शन घेतलं जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं आणि आता आपण निघत आहे. बारा वाजता त्यांचा वैकुंठ सोहळा कार्यक्रम आता पार पडणार आहे, पण आपल्याला थांबता येणार नाही मित्रांनो. खूप सुंदर असं आपण मंदिर आतमध्ये आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची मूर्ती बघितली. तिथं आज मला राहिलं नाही म्हणून मी अभंग अभंग म्हणलो मित्रांनो, खूप सुंदर असं. त्यानंतर त्या मावशींनी खूप चांगला अभंग म्हणला. आज आपल्या पाठीमागं बघत आहात, आज गर्दी खूप आहे. इथं यात्रासारखं आज इथं वातावरण तयार झालेलं आहे. तर नक्की मित्रांनो, बारामतीमध्ये या ठिकाणी असणारं डोर्लेवाडीमध्ये ठिकाणी मंदिर या एकदा दर्शन घेऊन जावा. आज देहू या ठिकाणी तर खूप मोठा तुकाराम बीजचा कार्यक्रम आहेच, परंतु आज आपल्या डोर्लेवाडीमध्ये पण आहे. तर चला मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत चला. काल आमचा V P blogs Baramati हा चॅनल मॉनिटाईज झाला, पण या हे प्रेम सर्व तुमचं आहे मित्रांनो. या तुमच्या प्रेमामुळूनच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि चांगले चांगले व्हिडिओ दाखवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, माहिती देण्याचा प्रयत्न करू. हे व्हिडिओ तुम्ही बघत चला मित्रांनो, लाईक करत चला, शेअर करत चला. जर तुम्हाला चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता आपण इथं निघतोय. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज की जय. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज की जय. चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.